जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळी आपल्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या आरक्षणासाठी लढा देत आलो आहोत. आत्तापर्यंत आपण गेली 40-45 वर्ष या आरक्षण लढ्यासाठी घातली. त्याचप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील देखील 12 वर्षापासून या लढ्यासाठी सक्रिय आहेत. पण तुम्हा आम्हाला जे मनोज जरांगे पाटलांची ओळख झाली ती या 2 वर्षामध्ये. पण मनोज जरांगे पाटलांनी जी 29 जूनला अंतरवाली सराटी येथे राज्यव्यापी बैठक बोलावली आहे, त्या बैठकीला जाण्यावरून काही लोक संभ्रम निर्माण करीत आहेत. कारण नेहमीच कुठल्याही योद्ध्याला बदनाम करण्यासाठी यंत्रणा सज्ज असते. लक्षात ठेवा, लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभेमध्ये काही लोक ज्यांना स्वार्थ साधायचा होता, नंतर मनोजदादांनी त्यातून माघार घेतल्यानंतर ते मनोजदादाच्या विरोधामध्ये मनोजदादाचं हे चुकलं, मनोजदादाचं ते चुकलं असे बोलू लागले. आणि सरकारनं तर काही दलाल मुद्दाम होऊन जरांगे पाटलावर सोडले होते. काही बाईच्या माध्यमातून असेल, काही महाराजांच्या माध्यमातून असेल, तर काही दलाल रिचार्जवर चालणारे यांच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू ठेवलं. त्याचप्रमाणे काही पैशासाठी चालणारे यूट्यूबर्स असतील, काही दळभद्री चॅनल्स असतील, काही गोदी मीडिया असतील, यांनीसुद्धा मनोज जरांगे पाटलाला सतत बदनाम केलं. पण योद्धा बदनाम होत असतो पण हार मानत नसतो. मनोज जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत एकही रुपयाला मॅनेज न होता तुमच्या आमच्या भवितव्यासाठी, तुमच्या आमच्या मुलाबाळासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आहे, याची जाण असू द्या. आणि येणाऱ्या 29 जूनला आपल्याला अंतरवाली सराटीमध्ये महाबैठकीसाठी, राज्यव्यापी बैठकीसाठी जायचं आहे. त्यासाठी तयारी लागा. तुमच्या कानाच्या पडदे जरा नीट उघडून कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. मनोज जरांगे पाटलांपुढे ही लढाई फार मोठी नाही आहे. कारण आपल्याला यापूर्वी 40 वर्षात जे मिळालं नाही ते जरांगे पाटलाच्या लढ्यामुळं केवळ 2 वर्षामध्ये आपल्याला मिळालं आहे. यापूर्वी आपण अण्णासाहेब पाटील असतील, जावळे पाटील असतील अथवा विनायक मेटे असतील, असे धुरंधर आणि मराठानिष्ठ नेते गमावले आहेत. तेव्हा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांसारखा मोहरा गमावणं आपल्याला आता परवडणार नाही. तेव्हा ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांनी मिळाल्या म्हणून दुप्पट वेगानं पळा आणि ज्यांच्या नोंदी निघाल्या नाहीत त्यांनीसुद्धा आपल्याला मिळाल्या पाहिजे म्हणून त्या रेसनं पळा आणि काहीही करा, आपल्या घरची कामं 2 दिवस स्टॉप करा. एक दिवस 29 जूनला आंतरवालीमध्ये राज्यव्यापी बैठकीसाठी आणि त्यानंतर पुढचा दिवस मनोज जरांगे पाटलांना मुंबईला वाट लावण्यासाठी. ज्यांना वेळ नसेल त्यांनी फक्त वाट लावण्यासाठी जायचं आहे, ज्यांना वेळ असेल त्यांनी शिदोरी बांधून सोबत जायचं आहे. पण हा लढा कुठल्याही क्षणी कुठल्याही अर्थी हरला असं होता कामा नये. जे म्हणतात की मराठा समाज आता रस्त्यावर येणार नाही, मराठा समाजाचं नेतृत्व कमकुवत झाले, त्यांना धडावर धडा शिकवण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील 6 ते 7 कोटी मराठ्यांनी घरात न बसता, कुठल्याही कामाची तमा न बाळगता, ऊन पाणी पारा पाऊस काहीही न पाहता घराच्या बाहेर पडा आणि मनोज जरांगे पाटलाला 29 ऑगस्टला मुंबईपर्यंत पोहोचवण्यासाठी चला. पण तत्पूर्वी जे 29 जूनला महाराष्ट्र राज्यव्यापी मराठा आरक्षणासाठीची जी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये जे निर्णय घ्यायचे आहेत, त्याची जी रणनीती ठरवायची आहे, त्यासाठी प्रत्येकाने आपलं काम सोडून, मग तो ऑटो चालक असेल, गाडी चालक असेल, बस कंडक्टर असेल, ड्रायव्हर असेल, व्यावसायिक व्यापारी असेल, शिक्षकोत्तर कर्मचारी असेल, डॉक्टर असेल, वकील असेल अथवा न्यायाधीश जरी असेल, आमदार असेल, खासदार असेल, आजी असेल, माजी असेल, प्रत्येकाने या लढ्यामध्ये उतरा आणि आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी, त्याच्या शिक्षणासाठी, त्याच्या नोकरीसाठी, त्याला राज्याच्या तसेच केंद्राच्या सुविधा मिळण्यासाठी या लढ्याला पाठबळ देण्यासाठी आपण सर्व मराठा समाजानं एकरूप होणं गरजेचं आहे. यामध्ये आणखीनही या लढ्याला दाबण्यासाठी काही लोक षडयंत्र रचतील, काही दलाल रस्त्यावर सोडतील, तुमची बदनामीचं षडयंत्र सुरू करतील, पण त्याला भीक न घालता चला आजच गावागावात वर्गण्या करा, आपापली वाहनं बुक करा आणि गावागावातून प्रत्येक घरातून माणूस निघाला पाहिजे. ज्या मायमावल्या आपल्या घरी राहतील ती इथली खिंड सांभाळतील, पण तुम्हा आम्हा सर्वांना आपल्याला अंतरवाली सराटीला जायचं आहे आणि उद्याच्या 29 जूनच्या राज्यव्यापी बैठकीत जो निर्णय होईल तो निर्णय पार पाडायचा आहे. मित्रांनो, आता नाही तर कधीच नाही. हा एकच मोहरा असा आहे की यांनी आत्तापर्यंत 2 वर्षामध्ये जवळजवळ 75-80% काम तडीस नेलेलं आहे. आता राहिलं आहे हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि मुंबई गॅझेट. ही गॅझेट लागू करणं, आपली काढलेली अधिसूचना जी जारी झालेली आहे त्याची अंमलबजावणी करणं, मराठा व कुणबी एकच आहे शे कंप्लीट करणं, शिंदे समितीला 1 वर्षाची मुदतवाढ देणं व जी प्रमाणपत्र वाटप झालीत त्यांना व्हेरिफिकेशन करून व्हॅलिड करणं, यासाठी सर्व तमाम मराठा बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी येतोय, तुम्ही पण या, निश्चित चला. कामं आज नाही उद्या करता येतील, पण उद्या आपल्या मुलाबाळाच्या जिंदगीचा विचार करा, आपल्या पाल्याच्या शिक्षणाचा विचार करा. आज शिक्षणाचं बाजारीकरण झालं आहे, नोकऱ्यांच्या खूप संधी आहेत, पण आपली मुळं गुणवत्ता असूनही केवळ आरक्षणापासून वंचित आहेत. त्यासाठी आपले हेवे दावे पक्ष घरात ठेवा, कुणी कुठल्याही पक्षाचं काम करा, त्याच्याशी घेणं देणं नाही, पण मराठा म्हणून एक व्हा आणि या आरक्षणाच्या लढाईला पाठबळ द्या. तसंच तुम्ही येताना तुमच्यासोबत तुमचे चार मित्र, तुमचे चार नातेवाईक, तुमचे चार सवंगडी सोबत घ्या आणि आंतरवालीला चला. एकदा मराठ्याची लाट काय असते आणि मराठा काय असतो हा छत्रपती शिवबानंतर एकदा मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून या सरकारच्या डोक्यावर टिचून दाखवू आणि मगच आपल्या आरक्षणाची लढाई कामयाब करू. जर आपण मनोज जरांगे पाटलाला पाठबळ दिलं तर हा रस्ता दूर नाही आहे, आरक्षण जवळ आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्याबाबत भरपूर काम केलेलं आहे. आणि जर फडणवीस सरकारला आता जे मनोज जरांगे पाटलांनी सर्व आमदार, आजी आमदार, माजी आमदार, खासदार, सभापती, माजी सभापती अथवा तत्सम मंत्री, उपमुख्यमंत्री आणि खुद्द मुख्यमंत्र्यांनाही फोन करून सांगितलं आहे की आंतरवालीमध्ये या. आत्तापर्यंत 60-65 आमदार आंतरवालीमध्ये मनोज जरांगे पाटलाच्या भेटीला आलेले आहेत. आणखी 30 जूनपर्यंत वेळ आहे, येतील. जे आले त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि जे नाही आलेत त्यांचाही कसा सुपडा साफ करायचा हे आपण जाणून ठेवू. आणि प्रत्येकाला आपण आपली एकच आर्त मागणी सांगू की आमचं गाऱ्हाणं मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा. त्यावेळेस मुख्यमंत्रीही आरक्षण देण्यासाठी सकारात्मक होतील आणि तुमच्या आमच्या चार पिढ्यांचं किंवा आयुष्याची शिदोरी जी मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या नेतृत्वगुणातून देतील ती स्वीकारण्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती, 29 जूनच्या आंतरवालीमधील महाराज्यव्यापी महाराष्ट्रव्यापी बैठकीला हजर व्हा. चला मित्रांनो, लागा कामाला, लागा तयारीला. अफवावर विश्वास ठेवू नका. मराठा संपला नाही, मराठा हरला नाही. मराठ्याची काय लाट असते, मराठ्याचा जनसागर काय असतो हे एकदा सरकारला या दाखवून देऊ. तुर्तास थांबतो. तुम्हास मानाचा जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.